हॅलो नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruतीमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कालचा शिवरात्रीचा उपवास होता म्हणून त्यासाठी आज पुरणाचा स्वयंपाक चालू आहे.
शिवरात्रीचा सण झाल्या दुसऱ्या दिवशी ना मी पुरण घातलेलं आहे घरात उपास सोडण्यासाठी. नेमकं काही झालेलं आहे तुम्हाला सांगते. शिवलीलामृतचं पुस्तक वाचण्यासाठी इतका वेळ गेला होता, रात्री दीड वाजलेलं होतं आणि रात्री झोपही आलेली नाही आहे उशीर झाल्यामुळं, आणि सकाळी मला जागही आलेली नाही आहे की मला आईनं ना आदल्या दिवशीचं आणि बुंदीचे लाडू आणलेले होते विकत तरी की मंदिरात प्रसाद वाटण्यासाठी, की माझी पण इच्छा होती की हा पुरणपोळीचं पण घरातून नैवेद्य करून आईंसोबत द्यावं मंदिरात दाखवायला, पण तोही जमलेला नाही आहे. मग आई म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही आहे, मी आणलेला तोच लाडू मी नैवेद्य म्हणून दाखवते म्हणून गेलेले होते. माझं ना हा सर्व मुलांचं आवरून करून मग मी ना नऊ वाजता स्वयंपाकाला लागलेलं होतं की इकडं ना येळणीची आमटी करून घेतलेलं आहे, पुरणाचं पुरण पण वाटून झालेलं आहे. येळणीची आमटी म्हणजे थोडंसं तिखट आंबट असे लागतात, जास्तही तिखट चालत नाही आहे, जास्तही सपक चालत नाही आहे. आणि येळणीच्या आमटीत ना थोडंसं आंबट टाकले ना तोला. हा शिवरात्रीचा सण आलेच की मला ना माझ्या लहानपणीची आठवण येत होती, कारण की आम्ही संध्याकाळच्या वेळेस सगळे मैत्रिणी एकत्र येऊन आणि मंदिरात जायचो की ही मस्त बाकी तिकडं फुगे वगैरे आणून खेळत होतो. आणि बाहेर ना अंगणात पण आमच्या धार मोठं अंगण होतं की तिथं सगळे माझी मैत्रिणी रात्री बारा एक वाजेस तर इतकं खेळत होतो काही विचारू नका. तीन चार वाजले की आंघोळ करायचं, लगेच आम्ही स्वयंपाकालाही लागत होतो. पंचपक्वानाचं जेवण, पुरण वगैरे घालत नव्हते, पुरी भाजी असं साधं जेवण करून लगेच सात वाजता जेव उपवास सोडून झोपायचं. पण की आत्ताचं मुलांना काहीच तो सण कसं साजरं करायचं काही काहीच कळत नाही आहे. आणि इथं सोलापूरमध्ये ना मला तरी रोजचा सण सारखंच वाटतो, रोजचा दिवस सारखंच असं वाटतो, पण मला तिकडचं सण जास्त आवडतं. तिकडचं सणाचं आनंदाची वेगळंच असते की मागच्या वेळेस माझं लग्न झाल्यानंतर पण मी एका वेळेस गेलेलं होते की यावेळेस पण मला जायचं होतं, पण मी गेलेलं नाही आहे. बरंच मी मिस केलं होतं, प्रयत्न खूप केला होता यावर्षी जायचं, पण मला काही जमलेलं पण नव्हतं. आणि जास्त यायचं जायचंच इतकं धावपळ होतं, त्यापेक्षा इथंच राहिलेलं परवडतं म्हणून मी गेलेलं नाही आहे. कधीही मी गेलं तरी ना की पुढच्या वर्षी जायचा प्रयत्न करीन मी शिवरी शिवरात्रीच्या दिवशी, की कसं तिथं सण साजरा करतात ते तुम्हाला नक्की दाखवेल.
लवकर उठले, आपल्या आपल्या काढून ठेव नाही सांगायला लागतंय प्रत्येकाला.
जरा मिस्टेक.
जरा मिस्टेकच होत असते खरंच.
या गोष्टी राहून दे, राहून दे.
इथं आहे ना एक उशी.
राहून दे, दोन वर्ष राहून दे.
पारुशी किती वाजले? आंघोळ करायचं, देवाला पाय पड, मग उपास ती सोडायचं नाही का तुला?
पारशे आंघोळ तर गेले की.
बघ की माहित तर असतंय का?
ए दीदी,
कधी आंघोळ केली तू सांग.
तू बाहेर गेलीस.
ए दीदी, हे राहू दे का हे राहू दे?
ए
हे राहू दे. काय काय?
काय चाललंय? बंद कर. सारखं सकाळपासून पेपर नाहीत का?
ए चाल. नाही.
मिस्टेकच होत असते.
ए, हिला बोलू नको का?
तू का चाकू मला मारतो.
मला वाटलं मला वाटलं. अर्ध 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 ए आ मला मला कसं मारलं आहे का? पोपटे पोपट पोपट पोपट, हा बरोबर, पोपट पोपट.
आईनं मंदिरात जाऊन नैवेद्य वगैरे दाखवून आलेला आहे. आणि खरं सांगते, मला स्वयंपाक जास्त उरकत नाही आहे, म्हणून आई थोडंसं मला मदत करतात की तुला उरकत नाही आहे, इकडची सवय नाही आहे तुला, राहू दे मी करते, असं थोडंसं फार मला मदत करतात. पण कधी असं नाही आहे तू का करत नाही आहे लवकर, तुला का उरकत नाही आहे, असं त्यांनी कधीही मला बोलत नाही आहे. नेमकं फक्त मला ही सांगतात की जास्त स्वयंपाक करू जाऊ नको की वाया जातो, की त्यांनी आपल्या चांगल्यासाठी सांगतात की आताच्या मुलींना काय वाटतो की हा यांनी सारखं मला लेक्चर देतात असं त्यांना वाटतो, पण नाही आहे. म्हणतात की जे तर मोठे असतात ते बरंच पैकी काही शिकण्यासारखं असतो, कारण की त्यांनी चार पावसाळा बघितलेला असतात, त्यामुळं ना आपल्याला कुठेतरी काहीतरी म्हणजे त्यांच्याकडून शिकायला मिळतो की कोरडं अन्न कसं कितीही दिवस राहतो, की ओलं अन्न कसं लगेच शिळा होतो, तो खराब होतो, नंतरने शिळा अन्न पण शिळा अन्न खाल्ल्याने पण तब्येती खराब होतो. मग ते काही उपयोग, आपण शिळं खायचं, एवढं मोठं शिजवायचं की शिळा करून खायचं, त्यात काहीच उपयोग.
तुमची भजी कशी फुगते ताई अशी? हा म्हणजे मी केलं तसं चपटा चपटाच होते असं, म्हणजे असं मऊ खुशखुशीत असं.
हे चपटच आहे की. ते थोडं आधी पेस्ट करून घ्यायचं पीठ, मग सोडा घालायचा. ओवा मीठ घालून पेस्ट करून घ्यायचं चमचा.
तुम्ही आधी पीठ सगळं कालवल्यानंतर मग वर नंतर सोडा टाकले टाकले मग लगेच तेलात टाकायचं.
हम्म.
हां
टाकायचं लगेच. त्याला भिजून लय वेळ ठेवायचं नाही बेसनचं. पेस्ट करून घ्यायचं की लगेच तळाला टाकायचं. भिजून ठेवले की काळे होतात भजी, लालसर कलर.
हां, मी काय करते, पीठ आणि सोडा सगळं एकदाच मिक्स करून टाकले म्हणून मग ते एकदम चपटनच बसते आणि घट्ट घट्ट होत.
हम्म. हम्म.
येळणीची आमटी आहे ती.
हम्म. तुझं तर धडपडच असतं.
दीदी हे आहे ना ग.
खचडं लागतंय आणि गंध पण लागतंय.
अगो बाई, दूध पण नको, काहीच नको, कसं काय ग?
मला आवडत नाही.
करून
आयुष्य वाढतंय.
आयुष्य वाढतंय, अन्नाला हे होतं, अन्नाला अन्न तर भक्षलेलं हे होतंय मग शरीरात.
जा मग तोंड हात पाय धुवून ये.
हे उठ रे, बंद मोबाईल हे करायला. मी खालीच बसते बाया, तू कोणी.
बसा खाली. पुरणाचा स्वयंपाक झालेला, आता घेतलो आम्ही जेवायला. हा बघा, येळवणीची आमटी, दूध, भजी, पापड, भात, पोळी. या सर्वजण तुम्ही पण जेवायला आमच्या घरी. इथंच मी व्हिडिओ एंड करते. कशी वाटली माझी व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.